नमस्कार मंडळी, वन इंडिया मराठीमध्ये तुमचं स्वागत. नवीन वर्ष सुरू व्हायला काही दिवस शिल्लक आहेत. नवीन वर्षाची तयारी देशभरामध्ये सुरू झाली आहे. मात्र एक जानेवारी पासून देशामध्ये अनेक छोटे मोठे बदल होणार आहे, ज्याचा प्रभाव सर्वसामान्यांवर दिसून येणार आहे. नवीन वर्षामध्ये जीएसटी, व्हिसा नियम आणि मोबाईल डेटा शुल्कातील सुधारणांपर्यंत अनेक गोष्टी बदलणार आहेत. एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून नक्की कोणकोणते बदल होणार आहेत जाणून घेऊयात सविस्तर. एलपीजी गॅस सिलेंडरच्या किमतीमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे, कारण आंतरराष्ट्रीय बाजाराच्या कच्च्या तेलाची किंमत सध्या प्रति बॅरल त्र्याहत्तर पूर्णांक अठ्ठावन्न एवढी आहे. तेल विपणन कंपन्या दर महिन्याला पहिल्या दिवशी एलपीजीच्या किमतींचा आढावा घेत आहेत. देशांतर्गत सिलेंडरची किंमत काही महिन्यांपासून अपरिवर्तित राहिली आहे. सध्या दिल्लीमध्ये सिलेंडरची किंमत ही आठशे तीन रुपये आहे. दरम्यान व्यावसायिक सिलेंडरच्या किमती सातत्याने वाढत आहेत, त्यामुळे घरगुती एलपीजी दरांमध्ये संभाव्य बदल होतील हे निश्चित आहे. नवीन वर्षामध्ये कारच्या किमतींमध्ये सुद्धा वाढ होणार आहे, त्यामुळे वाहन खरेदी अधिक महाग होणार आहे. एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून Maruti Suzuki, Tata Motors, Hyundai, Mahindra, Honda आणि किया यांसारख्या प्रमुख वाहन निर्माता कंपन्या आणि मर्सिडीज बेन्झ, ऑडी आणि बीएमडब्ल्यू सारख्या लक्झरी ब्रँडसह वाहनांच्या किमती दोन ते चार टक्क्यांनी वाढवतील. उत्पादकांनी वाढीव उत्पादन खर्च, वाढलेले मालवाहतूक शुल्क, वाढती मजुरी आणि विदेशी चलनातील अस्थिरता ही या दरवाढीमागील कारणं नमूद केलेली आहे. तुम्ही जर कार खरेदी करण्याची योजना करत असाल तर आगामी वर्षामध्ये अधिक पैसे भरावे लागणार आहेत. एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून लागू होणाऱ्या नवीन राईट ऑफ वे नियमांमुळे जिओ, एअरटेल, वोडाफोन आणि बीएसएनएल सारख्या दूरसंचार सेवा लवकरच त्यांच्या डेटा शुल्क योजना समायोजित करू शकतात. दूरसंचार विभागाने एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दूरसंचार नियम दोन हजार चोवीस लागू केले. हे नियम दूरसंचार प्रदात्यांना त्यांची सेवा वाढवण्यासाठी मदत करतील, कारण त्यांचा उद्देश सार्वजनिक मालमत्तेवर भूमिगत संप्रेषण सुविधांचं बांधकाम, वापर आणि देखभाल सुलभ करणं हा आहे. एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून नॉन बँकिंग वित्तीय कंपन्या आणि गृहनिर्माण वित्तीय कंपन्यांसाठी मुदत ठेवी नियंत्रित करणारे नियम सुद्धा बदलतील. यामध्ये लोकांकडून ठेवी घेण्याच्या नियमांमध्ये बदल, मालमत्ता ठेवण्याची टक्केवारी आणि आणीबाणीच्या काळामध्ये डिपॉझिट परत करणे आदी गोष्टींचा समावेश आहे. एक जानेवारी पासून पेन्शनधारकांना मोठा दिलासा मिळणार आहे. पेन्शनधारक आता देशभरातील कोणत्याही बँकेच्या शाखेतून त्यांचं पेन्शन काढू शकणार आहे, तेही अतिरिक्त पडताळणी न करता. बिझनेस टुडेच्या वृत्तानुसार नवीन सेंट्रलाइज पेन्शन पेमेंट सिस्टीमचा कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना म्हणजेच ईपीएफओच्या अठ्याहत्तर लाख ईपीएस पेन्शनधारकांना फायदा होण्याची अपेक्षा आहे. एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून जीएसटी पोर्टलमध्ये महत्वाचे बदल केले जाणार आहेत. नवीन वर्षामध्ये करदात्यांना कठोर जीएसटी नियमांना सामोरं जावं लागेल. एक महत्वपूर्ण बदल म्हणजे अनिवार्य मल्टी फॅक्टर ऑथेंटिकेशन जीएसटी पोर्टलवर प्रवेश करणाऱ्या सर्व करदात्यांना हळूहळू हे सेवा लागू केली जाणार आहे. पूर्वी याची आवश्यकता केवळ दोनशे दशलक्ष रुपयांपेक्षा जास्त वार्षिक एकूण उलाढाल असलेल्या व्यवसायांना लागू होती. या व्यतिरिक्त ई वे बिलांवर नवीन निर्बंध लागू करण्यात आले आहे. बॅकडेटेड पावत्यांसारख्या फसव्या क्रियाकलापांना आळा घालणे आणि वस्तूंची वेळेवर आणि कायदेशीर वाहतूक सुनिश्चित करणे यामागचं उद्दिष्ट आहे. ई वे बिलांसाठीचा विस्तार कालावधी मूळ निर्मिती तारखेपासून तीनशे साठ दिवसांपर्यंत मर्यादित केला जाणार आहे.
रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने फीचर फोन वापरकर्त्यांसाठी युपीआय एकशे तेवीस पे लॉन्च केलंय. युपीआयची व्यवहार मर्यादा वाढवणे हा यामागील हेतू आहे. पूर्वी कमाल व्यवहार मर्यादा पाच हजार रुपये होती, परंतु एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून ही मर्यादा दहा हजार रुपयांपर्यंत वाढवली जाणार आहे. व्हॉट्सअप लवकरच किटकॅट सारख्या जुन्या ऑपरेटिंग सिस्टम चालवणाऱ्या अनेक अँड्रॉइड डिव्हाइसेसवर काम करणं बंद करेल. हा बदल Samsung, L G, Sony, H T C आणि मोटोरोला सारख्या ब्रँड्सच्या लोकप्रिय मॉडेलवर परिणाम करेल. विशेषतः नऊ ते दहा वर्षांपूर्वी रिलीज केलेले फोन. याबद्दलचा उद्देश ॲपची सुरक्षा आणि कार्यक्षमता राखण्यासाठी आहे असं म्हटलं जात आहे. एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून भारतातील अमेरिकन दूतावास नॉन इमिग्रंट व्हिसा अर्जदारांना अतिरिक्त शुल्क न आकारता त्यांच्या भेटीचं वेळापत्रक पुन्हा शेड्यूल करण्याची परवानगी देईल, परंतु अर्जदारांनी पुनर्नियोजित अपॉइंटमेंट चुकवल्यास किंवा पुन्हा शेड्यूल करणे आवश्यक असल्यास त्यांना नवीन अपॉइंटमेंट बुक करावी लागेल आणि पुन्हा एकदा अर्ज शुल्क भरावा लागेल. हा बदल युएस डिपार्टमेंट ऑफ होमलँड सिक्युरिटीच्या एच वन बी प्रक्रियेच्या आधुनिकीकरण करण्यासाठी, नियुक्तीसाठी व्हिसा प्रक्रिया सुलभ करण्यासाठी नवीन नियमाबरोबर आला आहे. नवीन नियम सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस पासून लागू होईल. एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून जगभरातील पर्यटक अधिकृत वेबसाईटद्वारे थायलंड ई व्हिसासाठी अर्ज करू शकणार आहे. पूर्वी ई व्हिसा प्रणाली केवळ ठराविक प्रदेशातील प्रवाशांसाठी उपलब्ध होती, परंतु या विस्तारामुळे कोणत्याही देशातील अर्जदारांना प्रत्यक्ष दस्तावेज सादर न करता संपूर्ण व्हिसा अर्ज प्रक्रिया ऑनलाईन पूर्ण करण्याची परवानगी मिळेल. हे पाऊल आंतरराष्ट्रीय पर्यटकांसाठी व्हिसा प्रक्रिया सुलभ करते, ज्यामुळे थायलंडचा प्रवास अधिक सुलभ होईल. बऱ्याच भारतीयांसाठी हे फायद्याचं ठरेल, कारण थायलंड हे भारतीय प्रवाशांसाठी एक लोकप्रिय पर्यटनाचं ठिकाण बनलंय. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन माहितीपर व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.